नमस्कार, Man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये हिंदू धर्मामध्ये पत्नीला तिच्या पतीच्या प्रॉपर्टीमध्ये किती हक्क येतो किंवा तिला निम्मा हिस्सा येतो का, तसेच तिला जो अधिकार जो प्राप्त होतो किंवा ती जी प्रॉपर्टी मिळते ती कधी मिळू शकते, तिनं वाटपास दावा दाखल करू शकते का, नवरा जिवंत असल्यानंतरची काय प्रोसिजर आहे, नवरा मयत झाल्यानंतरची काय प्रोसिजर आहे, याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. ज्यावेळेस एखादी हिंदू महिला तिचा विवाह होतो, तो जर विवाह झाला तर आपण पिक्चरमध्ये आपण बघितलेलं असतं किंवा आतापर्यंत कधी कुठं ऐकलेलं असतं, बघितलेलं असतं की नवऱ्याच्या संपत्तीमध्ये बायकोचा निम्मा हिस्सा असतो असं म्हणतात किंवा पिक्चरमध्ये दाखवतात आणि पैशासाठी तिनं लग्न केलेलं असतं वगैरे असं दाखवत असतात. मग खरंच तिचा नवऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये निम्मा हिस्सा असतो का? तर त्याचं उत्तर आहे नाही. कारण हिंदू सक्सेशन ॲक्टमध्ये जे शेड्यूल दिलेलं आहे त्या शेड्यूलमध्ये क्लास वन म्हणजे वर्ग एकचे जे वारस आहेत त्याची दिलेले आहेत. मग वर्ग एकच्या वारसामध्ये एखादा पुरुष मयत झाला असेल तर त्याचे वर्ग एकचे वारस कोण असतात? तर एक म्हणजे त्याचा मुलगा असतो, त्याची मुलगी, त्याची पत्नी आणि त्याची आई, म्हणजे एवढे लोक, हे चार लोक त्याचे वारस असतात. मग हे ह्या लोकांना इक्वली त्याची प्रॉपर्टी डिस्ट्रीब्यूट होत असते. जर एखादा पुरुष मयत झाला तर यांना इक्वली डिस्ट्रीब्यूट होत असते. मग जर समजा त्याला मुलं आणि मुली आहेत, त्यातलं एक एकच्या ऐवजी जर जास्त मुलं असतील, म्हणजे दोन मुलं असतील आणि दोन मुली असतील, तर तेवढं त्यांना आणखी इक्वली शेअर मिळत जाणार आहे आणि तेवढंच जी पत्नी आहे तिचा शेअर कमी होत जाणार आहे. जर समजा कमी मुलं असतील तर जास्त शेअर मिळेल, जास्त मुलं असतील तर कमी शेअर मिळेल. पण पत्नीच्या बाबतीत वेगळं आहे जरा. पत्नीमध्ये समजा एकाहून अधिक पत्नी असतील, समजा दोन पत्नी असतील तर दोन पत्नींमध्ये मिळून एक शेअर असतो. पण मुलं जर असतील तर प्रत्येक मुलाला वेगवेगळा शेअर कायद्यानुसार दिला जातो. पण पत्नीच्या फक्त दोन पत्नी असतील तर मात्र दोन पत्नीमध्ये मिळून किंवा जेवढ्या पत्नी असतील तेवढ्यात मिळून फक्त एकच शेअर हिंदू सक्सेशन ॲक्ट एकोणीसशे छप्पन प्रमाणे दिला जातो. मग आता समजा नवरा जिवंत असेल तर पत्नीला नवऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये वाटप मागता येईल का किंवा हक्क मागता येईल का? तर उत्तर आहे नाही. जोपर्यंत नवरा जिवंत आहे तोपर्यंत पत्नीला म्हणजे हिंदू धर्मामध्ये किंवा हिंदू लॉ प्रमाणे पत्नीला नवऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मिळत नाही. नवरा जिवंत आहे तोपर्यंत मिळत नाही. नवरा मयत झाल्यानंतर ह्या सगळ्यांसोबत तिनं तिचा हे कोर्टामध्ये जाऊन दावा दाखल करून ह्या सगळ्यांना प्रतिवादी करून मुलगा, पोरगी, मुलगी आणि त्याची सासू तिला पार्टी करून ती मागू शकते. पण जिवंतपणी नवऱ्याच्या विरुद्ध दावा करू शकत नाही किंवा नवऱ्याच्या विरुद्ध दावा करण्याचा अधिकार पत्नीला नाही. पण अशा काही सर्कमस्टन्सेस आहेत ज्यामध्ये ती नवऱ्याच्या विरुद्ध वाटपास दावा दाखल करू शकते, ती पण नवरा जिवंत असताना. आणि ते सर्कमस्टन्सेस असे आहेत की समजा तिनं त्याच्यासोबत जर मुलाला पार्टी केला असेल वादी म्हणून तर मात्र ती नवऱ्याच्या विरुद्ध प्रॉपर्टी मागू शकते. पण म्हणजे याचा अर्थ काय की तिनं तिनं प्रॉपर्टी क्लेम नाही करू शकत, पण जर दुसऱ्या कोणी वाटपास दावा दाखल केला, जसं की मी मगाशी सांगितलं होतं की मुलगा, मुलगी आणि आई ही पण वारस आहेत, यांच्यापैकी जर कोणी वाटपास दावा दाखल केला तर मात्र हिचा हिस्सा डावलून त्यांना फक्त वाटून दिला जाऊ शकत नाही. त्यामुळे तिला तिचा हिस्सा आपोआपच मिळत असतो. म्हणून जर दुसऱ्यांनी कोणी पार्टिशन ओपन केलं पत्नी सोडून तर मात्र तिचा हिस्सा तिला मिळू शकतो किंवा त्यामधून ती तिचा हिस्सा मागू शकते. फक्त ही स्वतःहून कोर्टामध्ये जाऊन एकटी दावा वादी म्हणून नाव घेऊन त्याचा दावा दाखल करू शकत नाही आणि तसं तिला ती संपत्तीमध्ये हिस्सा मिळू शकत नाही. त्यामुळं ही जी हिंदूमध्ये हिंदू लॉमध्ये जी तरतूद आहे याचं अवगत तुम्हाला व्हावी, तसंच तुम्ही जे आतापर्यंत ऐकत आलेला असता त्याचे मिसअंडरस्टँडिंग होऊ नये यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ बनवला होता. तर कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.